आहे. आणि तुमच्या आशीर्वादाने आपली 5500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. त्याकरता आपण लाईव्ह घेतलेले आहे मित्रांनो. तर आमच्याकडे सध्या असं वातावरण बिघडलेलं आहे, आभाळाचं वातावरण झालेलं आहे आणि दिवसभर असं ऊन आणि संध्याकाळी संपूर्ण आभाळ आलेलं आहे आणि वारं कावरचं पण भीती आहे. खूप शेतकऱ्यांना त्रासदायक जीवन जगावं लागत आहे, कारण एकतर गरमीचे दिवस, नंतर वारं कावर म्हणलं तर पळापळी, इकडं जाय तिकडं पळ, शेतातून ये घरला, असं त्यांची आपदा होत आहे. तर मित्रांनो, असेच आपण शेतातले काही जिथं जाईल तिथं नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही सपोर्ट करत चला. जास्तीत जास्त सपोर्ट गरजेचा असतो मित्रांनो, कारण मी आहे बाहेर, काही जण आहेत साईडला बसलेले आहेत, बोलत त्यांचे गप्पा चालू आहेत. चला म्हणलं लाईव्ह घ्यावं, लय दिवस गॅप पडला, लाईव्ह घ्यायच नाही, त्याकरता आपण लाईव्ह घेतलेले आहे मित्रांनो. कसं आहे ना मित्रांनो, नवीन क्रिएटरला तर सपोर्टची गरज असते. चला, तुमच्या आशीर्वादाने आपले झालेले आहेत सबस्क्रायबर 5500 पूर्ण होऊन गेलेले आहेत. त्याकरता आपण लाईव्ह चालू केली आज. नाही, आपली मध्यंतरी बी लाईव्ह होती, पण 1 ते 1.5 महिना झाला असेल लाईव्ह बंद होती. त्याकरता आपण लाईव्ह घ्यावं म्हणलं. उशीर का होईना लाईव्ह चालत नव्हती. काय लाईट एक व्यवस्थित नव्हती, त्याकरता लाईव्ह उशिरा घेतलेली आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन कोणी आला असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. नमस्कार दादा, कुठून आहे? तर सर्वांचं मी स्वागत करतो माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल. आणि आपले एवढे म्हणजे फास्ट 5500 सबस्क्रायबर पूर्ण झाले, ते पण तुमच्या आशीर्वादाने. असं सपोर्ट राहू द्या म्हणून त्याकरता आपण लाईव्ह घेतलेली आहे. चला थोडा वेळ बोलावं म्हणलं. मध्यंतरी लाईव्ह होती आपली तरी पण. नमस्कार दादा, नमस्कार वसंत मुलगीर. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली दादा, बरं झालं. हाय दादा, नमस्कार नमस्कार. अक्षय लोखंडे, बोला दादा, नमस्कार. कुठून बोलता? आम्ही पालम तालुकाहून बोलतो मित्रांनो. तुम्ही सांगा कुठून बोलता, तुमचं नाव गाव सांगा. एक लाईक आधी. धन्यवाद दादा, असं सपोर्ट करत चला, तुमचा आशीर्वाद असो.
वर आपल्याला हसते तिकडे साईडचे हसतात. बोला सेलू परभणी. बरं बरं दादा बरं. मग दादा बोला, काय साईडला पोरं आहेत जरा लाईव्ह चालू केलं आपल्याला हसतायत.
एवढ्या राहिला पण हसायला त्याला बघले पुन्हा मग बापाला त्याने मला इकडे
बोला दादा, काय वसंत दादा, मग कुठून आहेत काय नाही?
अरे बा हो काही नाही माय झोई मला इनाच
खूप दिवसांनी लाईव्ह बंद होते. मोबाईल एक आपला व्यवस्थित नाही, त्यामुळे लाईव्हचं घेऊ वाटत नाही. कारण आता बी बघा आपलं म्हणजे क्लिअरिटी कशी दिसत असेल तुम्हाला ओळखू येत असेल बघा असं, त्यामुळे लाईव्ह पण घेत नव्हतो. पण चला म्हणलं लाईव्ह घेतली तर आपल्या मित्रांना पण समजेल म्हणलं, त्याकरता लाईव्ह घेतली दादा. ठीक आहे, बरं बरं बरं. तुम्ही त्या दिवशी आले होते वाटतं पालमला का नाही? बोला अक्षय दादा नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. बरं बरं, कामाने होत नाही. बरं, काय आता काम तर काय निवांत असेल ना, उन्हाळा चालू आहे. तरी बी काय शेतातले कामं चालूच राहतात, इकडे तिकडे जा, शेण खात हे ते पसरावा, असे चालू आहेत कामं सध्या तर. बोला दादा, स्वागत आहे. 6 जण आलात आणि एक लाईक आहे. या पटापट सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. आहे कुठं आहे बघा, बाहेर आहे मी, अंगणवाडी आहे ही. मध्ये तेच लाईव्ह गोल गोल फिरू लागली, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे. पण समजे गेले, दोघं जण आहात तुम्ही, बरं झालं थोडा वेळ का होईना थांबलात. बोला दादा, असंच तुमचं सर्वांचं स्वागत माझ्या लाईव्हवरती वेळ घेऊन थांबल्याबद्दल. खूप गरमी आहे तिकडे. हो, लई लई आत्ती दिवसभर ऊन लागते ह्या टायमाला, म्हणजे बसू वाटत नाही घरी, झोप पण येत नाही लवकर, काम करून दिवसभर असते. काय करणार, शेतकरी जीवन आहे, जगावंच लागतं. काय खूप मोठमोठे लोक असतात, एसीच्या हवेला मस्त थंड बसायचं, आराम, नो टेन्शन. पण शेतकरी मित्रांना तसं नाही, कष्ट करावंच लागते. हो बरोबर आहे दादा, काम केल्याशिवाय पर्याय नाही. कुणाला बी झालं तर काम करावं लागतं, कष्ट केले तरच हाय सर्व काही. अंगणवाडी आहे मित्रांनो, म्हणताल हे घर पाहू शकता, रस्त्याला येऊन बसलो, हवा लागते म्हणून. काय आहेत 5-6 जण मित्र तिकडे बसलेत. मला मागच्या कॅमेऱ्यानं काय दे.
अजून नाही आला आपला स्टेप नाही पूर्ण झालेली, होईल दमादमाने. अजून 4000 वॉच टाईम असेल पिन. काय कधी येत आहे काय माहित नाही बघा. खूप कष्ट आहेत बघा. तिकडे बसली गँग आटूकडे पोरं. आपला कॅमेरा नाही बरोबर, मागचा फुटलाय मोबाईल, त्यामुळे मी समोरच्याच लाईव्ह घेतल्या आणि व्हिडिओ बी बंद आहेत सध्या. खरं म्हणजे सांगायचं तर गुगल पिन नाही आला हो, काय सांगा. कष्ट आहेत खूप, करावं लागतात. जास्तीत जास्त लोकांनी सपोर्ट करावा. किती बाकी आहे वॉच टाईम? अजून 900 ते 1000 घंटे बाकी आहे. 1900 घंटे बाकी आहे अजून. खूप आहे अजून कमी. व्हिडिओला गॅप पडतोय टाकायला. कंटिन्यू व्हिडिओ शकत नाही. हां, जेवण झालं, येऊन बसलोय बघा. अजून दादा आपलं बघा 900 ते 950 घंटे बाकी आहे अजून. तरी बी 1.5 महिना लागेल म्हणायला हरकत नाही. वॉच टाईम वाढत नाही, लय दमाने वाढतो. दिवसाला कुठं 5-6 घंटे कवा 10 घंटे कवा असं येतं आहे वॉच टाईम. कोणी सपोर्ट जास्त लोकांनी बघितलं तर व्हिडिओचा वॉच टाईम वाढतो. काही जण कसं आहे, वर ढकलून देतात व्हिडिओ, 1-1.5 मिनिट बी बघत नाहीत, त्याच्यामुळे वॉच टाईम वाढत नाही. 10 मिनिटाचा व्हिडिओ असला तर कोणी 1 मिनिट बघते, कोणी अर्धा मिनिटच बघते, मग कसा वाढायचा वॉच टाईम? त्याच्यामुळे नाही वाढत. तरी आपलं कंटेंट चांगलं असल्यामुळे आपल्या वॉच टाईम लवकर फास्ट झालेला आहे. होईल, थोडा राहिला आहे. मध्यंतरी माझा झाला स्वतः, पण काय कशामुळे झाला की ते वॉच टाईमच ॲक्रेज झाला नाही, दाखवला नाही, त्याच्यामुळे काय.
हे कसं वाटलंय? हे कसं वाटलंय? ताण असाच आहे सरळ. तर ती तोंड तिकडे गेला.
ताण बरोबर, ताण ही ओढल्यावर ताण बरोबर राहते ते. ताण
5-6 जण मित्र बसला बाहेर, त्याचं ते तिकडे चालू आहे गप्पा. मी साईडला आहे थोडं लांब, झोप पण येत नाही, त्याच्यामुळे बाहेर येऊन बसावं लागतं. लाईव्ह चालू करायचा मुद्दा म्हणजे एवढंच की MK Kundali झोप रे म्हणून मला काय झोपच येत नाही, बसलो बाबा बाहेर येऊन. बघा महागला कॅमेरा गँग आहे बसली आहे इथं ऑटोपाशी. हो का दिसत असेल थोडे. MK कोण जायचं कामाला जायचंय बाबा, कामाला गेल्याशिवाय कसं जमल, काम तर करावंच लागतंय.
टिफिनचे डबे असतात की नाही, टिफिनच्या डब्याला दारू प्यायचे, 3-3 4-4 डबे भरून. एका टिफिनच्या डब्यामध्ये कमीत कमी 2 पावशेरा बसतात मला.
थोडा वेळ बोलू जाऊ आता आपण. काय 11 मिनिट झाले चालू करून लाईव्ह.
दारू जर हातभट्टी केली असलं मूर्त मी बाबांना बघून घेतला, दोघांनाच खांद्यावर घेतला ट्रॅक्टर टाकला. बापा आणि तिच्या लबाण्याचे इथे 11 11 पावशेऱ्या तुला इतकी लागली कसं गोबा 7 पावशेऱ्या दारू तुझा
मनी पॉवर.
आणि ते जंप घेऊन आलो 11. मग तिथून आलो आता कुत्रे ना काही 11 पिल्या लागलो भसकटाच्या रानानं पळायला. भसकटाच्या रानानं पळायला लागलो की हातभट्टी केल्या आम्ही पळायला लागलो.
माझ्याकडे नंबर बी नाही होता नंबर, पण ते मोबाईल मध्यंतरी बंद पडल्यामुळे नंबर डिलीट बी झालेत काही. नीट करायला टाकला होता मोबाईल, त्याच्यामुळे बरेच जणांचे खूप नंबर डिलीट झाले, म्हणून कुणाला फोन लावण्यात बी नाही येत. तुमच्याकडे नंबर असेल तर वसंतदादा सकाळी कॉल करा, कारण माझ्याकडे नंबर नाही. मोबाईल टाकला होता पण नीट कराय, त्याच्यामुळे खूप नंबर डिलीट झाले नातेवाईकचे, त्यामुळे क्षमा असावी कोणी. जर तुमच्याकडे असेल तर लावा उद्या फोन, बोलू. आयफोन घ्यायला का घेऊ दमान जरा, पैसे नाहीत तेवढे आपल्याकडे, अजून आपले चॅनल बी ग्रो नाही झालं तेवढं फास्ट.
आयफोन घ्यायला काय, आयफोनचं काय नाही घ्यायला, पैसा नाही सध्या, म्हणून जरा चॅनल बी आपलं ग्रो नाही झालं म्हणून घेऊ वाटत नाही. उगं पैसा खर्चून तर काय करायचं, ह्याच्यावर होईल तेवढं करायचं म्हणून घेत नाही मी.
काढेल ते.
असं काहीतरी हे असंच असतंय, जवळचे काही असतात, असं बराबर नाही लाईव्हवरती चॅटिंग करताना.
एवढं भारी बोलतोय. झालं का जेवण? काय केली भाजी? भारी बोलतोय बरं. जेवण आलं का बाबा? आणि बायकोला म्हणतात कवा बाय. मध्ये जेवण खावण पाणी टाका सगळं मध्ये. टक्का भारी ते पोरगी भारी माणूस.
आता दुसरी बारी झाली.
घेते म्हणा प्यायचे.
दादा घेते त्याने.
सकाळी प्यायचं बरोबर.
करू मग काय.
त्याच्या तोंडात माशा जाऊ लागल्या म्हणा जाता होत. मला वाटलं गेली काय ते. हा ना. दादा त्या
काय गाणार? काय? कुठे गेलते आज?
कार्यक्रम.
<laughs> आधीच उठली. कशाला जाय बरं मायला विनाकारण.
काय सांग? मग काय चाललं?
काय नाही, बसलो निवांत. मग काय म्हणता?
आराम.
लईच गरमी व्हायली बा माय.
एखादं कूलर फिलर मस्त घ्यायचं.
बिघडलंय कूलर.
काय? असल्या उन्हाळ्यात बिघडू जात असते.
बिघडतंय त्याला काय?
कसं बिघडतं? जाऊन फटकन निसरत नाही.
तेल टाकलं, तेल टाकलं तर राजा उतरून मला थांबायला लागलं. तिकडे तेल पत आला तो त्याच्या गाडीचा नंबर चालू होता. मग मी ते ना तिकडे गेलो, मी गाडी फिरून लावलो, खाली घालवलं आपल्या पाठीमागे. तिकडे आणखी माझ्या बहिणीकडे जायला लागले.